H B Y C बाळाच्या योग्य आहाराचा कानमंत्र. नमस्कार मंडळी, HealthGuru ICARE तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुमचं बाळ सहा महिन्यांचं झालंय का? त्याला आता वरचं अन्न कधी, काय आणि मुख्य म्हणजे कसं द्यायचं या विचाराने तुम्ही थोडे चिंतेत आहात का? तर मग अजिबात काळजी करू नका, कारण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. आज आपण बाळाच्या योग्य पोषणाबद्दलची सगळ्यात महत्त्वाची माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पहिले सहा महिने बाळासाठी आईचं दूध हे अमृतासमान असतं, पण सहा महिने पूर्ण झाल्यावर बाळाची वाढ खूप झपाट्याने होत असते. त्याचं रांगणं, त्याचं चालणं, धावपळ, खेळणं हे वाढतच जातं आणि फक्त आईच्या दुधातून त्याची वाढती भूक आणि शरीराची गरज पूर्ण होत नाही. म्हणूनच सहा महिने पूर्ण झाल्यावर त्याला स्तनपानाबरोबरच पूरकआहार म्हणजेच वरचं अन्न सुरू करणं खूप गरजेचं आहे. पण आता प्रश्न येतो तो म्हणजे बाळाला काय खायला घालायचं? तर लक्षात ठेवा, बाळाच्या आहारात इंद्रधनुष्यासारखी रंगांची विविधता हवी. वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या चवींच्या पदार्थांचा समावेश करा. जसं की मऊ शिजवलेला डाळ भात, मुगाच्या डाळीची खिचडी, फळांचा गर, उकडून मऊ केलेल्या भाज्या, जेणेकरून बाळाला ऊर्जा, प्रोटीन्स, जीवनसत्व, खनिज यासारख्या सर्व आवश्यक घटक त्याच्या शरीराला मिळतील. पण मंडळी, बाळाला काय द्यायचं यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे त्याला कसं भरवायचं. येथेच खरी परीक्षा असते. यालाच आपण प्रतिसादात्मक आहार असं म्हणतो. म्हणजे काय, तर बाळाच्या इशाऱ्याला, त्याच्या भुकेच्या लक्षणांना समजून घेऊन त्याला प्रतिसाद देणं. बाळ भुकेजलेलं असतं तेव्हा ते काय करतं? ते तोंडात बोटं घालतं, हातपाय जोरात हलवतं, आईकडे बघून वेगवेगळे आवाज काढतं आणि जेव्हा खूपच भूक लागते तेव्हा मात्र सगळ्यात शेवटी ते रडतं. आपण त्याच्या रडण्याची वाट बघायची नाहीये, त्याआधीच त्याचे हे भुकेचे संकेत ओळखायचे आणि त्याला लगेचच खायला घालायचं. अनेकदा आपल्याकडून एक चूक घडते. आपण बाळाला जबरदस्ती भरवतो. त्याने तोंड फिरवलं तरी आपण त्याच्या मागे लागतो. असं अजिबात करू नका. त्याऐवजी बाळाच्या समोर बसा, त्याच्याशी बोला, त्याच्या डोळ्यात डोळे घालून हसा. जेवणाचा वेळ हा त्याच्यासाठी आनंदाचा आणि सुरक्षिततेचा अनुभव बनवा. बाळाला स्वतःच्या हातांनी खाण्यासाठी प्रोत्साहन द्या. भले अन्न सांडेल, थोडेसे कपडे खराब होतील, पण यामुळं त्याचा आत्मविश्वास वाढेल, त्याला जेवणाची आवड निर्माण होईल. जर समजा त्यानं चमचा किंवा वाटी पकडण्याचा प्रयत्न केला तर त्याचं कौतुक करा. त्याचं पोट भरल्यावर तो तोंड फिरवत असेल किंवा वाटी दूर ढकलत असेल तर त्याचा अर्थ आपण त्याला भरवणं थांबवायचं आहे. मंडळी, ही माहिती खूप साधी वाटत असली तरी बाळाच्या निरोगी शारीरिक आणि मानसिक विकासाचा हा पाया आहे. आपल्या आसपासच्या आपल्या देशात योग्य पोषणाच्या माहितीअभावी अनेक चिमुकले कमजोर राहतात. ही परिस्थिती बदलणं आपल्याच हातात आहे. त्यामुळे माझी तुम्हाला एकच कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या प्रत्येक नुकतेच झालेले आईवडिलांपर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत, अंगणवाडी सेविकांना आणि तुमच्या प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लक्षात घ्या, तुमचा एक शेअर एखाद्या बाळाचं आरोग्य सुधारायला मदत करू शकतं. चला तर मग आपण सगळे मिळून एक सुदृढ आणि निरोगी पिढी घडवूया. HealthGuru IICARE सोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निरोगी राहा, सक्रिय राहा. धन्यवाद.